नमस्कार, मी राजेंद्र तिडके, झुंजार नेता लाईव्ह चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सुरुवातीला पाहूयात बातम्या एक्सप्रेस. मनोज जरांगेंचा गृहमंत्री फडणवीसांना इशारा, म्हणाले सरसकट गुन्हे मागे घेतले नाही तर आंदोलन आणि आमचा दणका देणंही सुरूच राहणार. सरकारकडून हट्ट पुरवण्याचे काम सुरू. ओबीसीमध्ये आरक्षण संपल्याची भावना, राज्यकर्ते ओबीसी मतदान करतो हेच विसरले, छगन भुजबळ. जुन्या नोंदी असलेल्या मराठ्यांनाच आरक्षण, कोणत्याही समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही, भुजबळांच्या नाराजीवर सीएम शिंदेंची प्रतिक्रिया. मराठा आरक्षणाच्या निर्णयाने शिंदेंना सहानुभूती, निवडणुकीतही याचे पडसाद उमटतील, प्रकाश आंबेडकर यांचा दावा. इयत्ता पहिली ते दहावीपर्यंत मराठी भाषा सक्तीची, केसरकरांची घोषणा. ठाकरे गट म्हणाले हा GR आमच्याच काळातला, अंमलबजावणी करा. छगन भुजबळांच्या निवासस्थानी ओबीसी नेते एकवटले, मराठा समाजाच्या अध्यादेशावर होणार चर्चा. गुणरत्न सदावर्ते सरकारचा जावई आहे का? त्याच्या दिमतीला किती पोलिसांचा फौजफाटा खर्च होतो तरी किती? मनसेचा सवाल. जरांगेंनी कुठल्याही चॅनलवर प्रतिवाद करायला यावे, जरांगेंची अवकात नाही, मागासवर्गीय आयोगाचे माजी सदस्य लक्ष्मण हाके यांचे आवाहन. आणि नितीश कुमार नवव्यांदा बिहारचे मुख्यमंत्री झाले. भाजपचे सम्राट चौधरी, विजय सिन्हा यांनीही घेतली शपथ. राजभवनात मोदी मोदीच्या घोषणा. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई मोहिमेला सुरुवातीपासूनच सहकार्य करणारे अनेक अदृश्य हात आहेत. त्यापैकीच बीड जिल्ह्यातील केज तालुक्यातील सारणी गावचे सुपुत्र आणि महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाचे सचिव असलेले श्री सुमंत भांगे हे एक आहेत. सुमंत भांगे हे उच्चपदस्थ अधिकारी असून देखील त्यांनी 24 तास कर्तव्य बजावत बीड जिल्ह्याचा भूमिपुत्र म्हणून मनोज जरांगे पाटील यांना मोर्चादरम्यान सर्वतोपरी मदत केली. याचा उल्लेख खुद मनोज जरांगे पाटील यांनीही त्यांच्या भाषणात केला आहे. सुमंत भांगे यांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य होण्यासाठी केलेल्या मदतीमुळे त्यांचे अभिनंदन करणारे पोस्टर्स बीड शहरात झळकले आहेत. सकल मराठा समाजातर्फे सुमंत भांगे यांच्या आभार प्रदर्शनाचे बॅनर्स लावण्यात आले असून भांगे यांनी मराठा समाजाच्या मागण्या मान्य करण्यासाठी केलेल्या मदतीबद्दल संपूर्ण मराठा समाज भांगे यांचा कृतज्ञ राहील असा उल्लेख बॅनरवरती करण्यात आला आहे.
शिरूर तालुक्यातील फुलसांगवी येथे मराठा आरक्षणाची विजयी मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीचा समारोप जिजाऊ वंदनाने करण्यात आला. यावेळी बोलताना बाळराजे तळेकर यांनी कुणबी नोंदी सापडलेल्यांनी प्रमाणपत्र काढण्याचे, तर विजय लोखंडे यांनी मुलांना शिकवण्याचे आणि सुनील ढवळे यांनी समाजाला एकसंघ राहण्याचे आवाहन केले. तसेच प्रियांका तळेकर यांनी मराठा आरक्षणावर कविता सादर केली आणि सदरील कार्यक्रमाची सांगता झाली. मराठा समाजाला आरक्षण मिळाले असल्याने कालचा दिवस सुवर्ण अक्षरांनी लिहिला जात असून मनोज जरांगे यांच्या मूळ गावी अर्थात शिरूर कासार तालुक्यातील मातोरी येथे गुलालाची उधळण करत हाती भगवा झेंडा व डीजे गाण्यावर बेधुंद होऊन मातोरी गावात महिला व युवकांनी आरक्षणाचा जल्लोष साजरा केला. आरक्षणाच्या विजयी मिरवणुकीत समाजातील वयोवृद्ध, लहान मुले व सर्वच घटकातील समाज बांधव सहभागी झाले होते. तालुक्यातील शिरूर कासार शहरासह मातोरी व विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. झुंजार नेता लाईव्हसाठी साईनाथ देशमुख, शिरूर कासार. धारूर शहरात झोपेत असलेल्या व्यक्तीच्या अंगावर डिझेल टाकून जिवंत जाळण्याचा खळबळजनक प्रकार घडला असून या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात धारूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धारूर शहरातील खाटीक गल्ली येथे सर्वे नंबर 369 या ठिकाणी आपल्या घरामध्ये हसन हमीद शेख हे रात्रीच्या वेळेला झोपलेले असताना त्या ठिकाणी येऊन अज्ञात व्यक्तीने त्यांच्या अंगावर डिझेल टाकून त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. हसन शेख यांच्या अंगावर डिझेल पडताच ते जागे झाले आणि ते जागे झालेले पाहून ती अज्ञात व्यक्ती पळून जाण्यात यशस्वी झाली. या घटनेने धारूर शहरात एकच खळबळ उडाली असून या प्रकरणी हसन शेख यांच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपी विरोधात धारूर पोलीस ठाण्यात कलम 307 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. धारूर पोलीस पुढील तपास करत आहेत. भारतीय स्वातंत्र्याच्या 75व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आणि मिसाळ दातांचा दवाखान्याचे स्थलांतर निमित्ताने बीड जिल्हा न्यायालयासमोर नगर रोडवरील मिसाळ टॉवर्स तळमजला येथे दिनांक 26 जानेवारी शुक्रवारी मोफत दंत तपासणी शिबिर पार पडले. यावेळी डॉक्टर योगिता मिसाळ यांनी तब्बल 200हून अधिक दंत रुग्णांची तपासणी करून मार्गदर्शन केले. आरोग्य सेवा ही ईश्वर सेवा आहे. मोफत दंत चिकित्सा तपासणी शिबिर घेऊन मिसाळ परिवाराने सामाजिक बांधिलकीचा वसा जपला. त्यांची ही कर्तव्य भावना निश्चितच फलदायी ठरेल असा आशीर्वाद हबप फड महाराज कानिफनाथ गडकर यांनी यावेळी दिला. या शिबिराला माजी आमदार प्राध्यापक सुनील धांडे, भाजपाचे बीड जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के, भाजपाचे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट सर्जेराव तात्या तांदळे, प्राध्यापक बिभीषण चाटे, प्राध्यापक आशा फड, सौ सविताताई वारे आदी मान्यवरांनी भेटी देऊन कौतुक केले. मिसाळ टॉवर्सचे मालक उद्योगपती उत्तमराव मिसाळ, डॉक्टर वरुण मिसाळ, डॉक्टर कांचन मिसाळ, ज्ञानेश्वर मिसाळ यांनी सर्वांचे स्वागत केले. झुंजार नेता लाईव्हसाठी प्राध्यापक बिभीषण चाटे, बीड.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा झुंजार नेता लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.